नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय बाजारभाव मिळतोय पाहूयात लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे हिंगोली. आवक आहे दोनशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे सत्तेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आली आहे एक हजार चारशे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती सेलू. आवक आली आहे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी सेलूला दर मिळाला आहे सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे पाथरी. आवक आली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आली आहे एकशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे पाच, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे साठ रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.